नमस्कार, मी रोहिणी भोसले चव महाराष्ट्राची चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी मुळ्याची भाजी बनवणार आहे. तर मी ही मुळ्याची भाजी स्वच्छ करून अशी व्यवस्थित कापून घ्यायची. खूप छान लागते ही भाजी आणि बनवायला पण खूप सोपी आहे. अशा प्रकारे मुळा व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा. बघा, अशी पिकलेली पानं साईडला काढायची. हे बघा, अशा प्रकारे सर्व पानं स्वच्छ करून घ्यायची. काही पानांना कीड लागलेली असते, तर काही पानं एकदम पिकलेली असतात. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे बघा कीड लागलेली अशी पानं असतात, ही काढून टाकायची. भाकरीसोबत खूप छान लागते ही भाजी आणि प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बनवायची. तर मी तुम्हाला अगदी साधी सोपी पद्धत दाखवणार आहे आणि अशा प्रकारे जर भाजी तुम्ही बनवली तर नक्कीच पुन्हा पुन्हा ही भाजी बनवून खाल. अशा प्रकारे सर्व भाजी आपण निवडून घ्यायची. मस्त अशी भाजी साफ करून झाली आहे. आता ती मी बारीक चिरून घेते. अशा प्रकारे जुळवून मी भाजी चिरून घेते. मस्त पातळ पातळ भाजी कापायची. आता मी सर्व भाजी चिरून घेते. सर्व भाजी चिरून झाली आहे. अशा प्रकारे भाजी चिरून घ्यायची. आता त्यामध्ये मी मीठ घालते. मीठ जरा जास्त घाला.
आणि सर्व भाजी मी मस्त अशी कुस्करून घेते. असं केल्याने भाजीचा जो उग्रपणा असतो मुळ्याचा तो निघून जातो आणि भाजी खूप खायला टेस्टी लागते. कोणाला कोणाला मुळ्याची भाजी आवडते कमेंट करून नक्की सांगा मला, आणि तुम्ही कशा प्रकारे बनवता तेही कमेंट करून नक्की सांगा. भाजी चुरून झालेली आहे आता, तुम्ही बघू शकता. जेव्हा आपण मीठ टाकलं तेव्हा भाजी किती होती आणि आता केवढी झाली आहे बघा. छान अशी चुरून घ्यायची. बघा पाणी किती निघतंय तिच्यातून. आणि स्वच्छ चार ते पाच पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची. आता मी भाजी धुवून घेते चार पाच पाण्याने. चार ते पाच पाण्याने स्वच्छ भाजी धुवून घेतली. आता चार पाच पाण्याने भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि तिला व्यवस्थित अशी पिळून घ्यायची, म्हणजे सर्व पाणी निथळून काढायचं तिचं. आता आपण लगेच भाजी बनवायला घेऊ. सगळ्यात अगोदर मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. आता त्यामध्ये मी आवश्यकतेनुसार तेल घालते. मुळ्याच्या भाजीला शक्यतो थोडं जास्तच तेल घाला, खूप टेस्टी लागते मग. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये मी हा बारीक चिरलेला लसूण घालते. त्याचबरोबर आवश्यकतेनुसार हिरवी मिरची घालते. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरची घाला. मिरची आणि लसूण थोडासा ब्राऊन करायचा, जास्त लालसर करायचा नाही. कोणाकोणाला मुळ्याची भाजी आवडते नक्की कमेंट करून सांगा.
तुम्ही बघू शकता आता मिरची आणि लसूण थोडासा लालसर झालाय. आता त्यामध्ये मी बारीक चिरलेले दोन कांदे घालते. छान असं परतून घेते. कांदा लवकर परतण्यासाठी थोडंसं अगदी मी मीठ घालते. भाजी धुताना पण आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ जरा बेतानेच घाला. कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये मी बारीक चिरलेला बटाटा आहे तो घालते. ऑप्शनल आहे पण खूप छान टेस्ट लागते, नक्की घाला. नक्की अशी भाजी करून बघा एकदा. बटाटा त्यामध्ये छान असा परतून घ्यायचा. मुळ्याच्या भाजीत कोण कोण किसलेलं खोबरं घालतं, कोणी शेंगदाणे घालतं, वेगवेगळ्या पद्धती असतात भाजी बनवायच्या. पण नक्की एकदा तुम्ही अशी भाजी करून बघा, खूप छान लागते ही भाजी. बटाट्याची आणि मुळ्याची टेस्ट खूपच छान भाजीमध्ये उतरते. बटाटा आता छान असा परतलाय. आता त्यामध्ये ही मी स्वच्छ केलेली भाजी घालते. आणि मस्त असं व्यवस्थित वरचेवर हलवून घ्यायचं असं. गॅस स्लो करायचा आणि भाजी शिजू द्यायची. भाजी शिजते तोपर्यंत अजून त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते आणि व्यवस्थित एकदा भाजी मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता खूप छान अशी भाजी झाली आहे.
छान अशी हलवून घ्यायची. आता त्यावर मी एक दोन मिनिट सर्व पाणी आटेपर्यंत झाकण ठेवते. एकीकडे भाजी शिजते, एकीकडे मी मस्त अशा ज्वारीच्या गरम गरम भाकरी बनवते. पाच ते सात मिनिट झालेले आहेत. आता मी भाजीवरचं झाकण उघडते. बटाटे शिजलेत का नाही ते बघूया आपण. मस्त बटाटा असा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप सुंदर आणि छान अशी टेस्टी भाजी झालेली आहे. खूप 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 साधी सोपी रेसिपी आहे. बघा बटाटे सर्व मस्त असे शिजलेले आहेत. दिसायला पण खूप छान भाजी दिसते. आता ह्या स्टेजला तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता. जर मीठ कमी वाटलं तर तुम्ही ह्यामध्ये ॲडजस्ट करा. तर मस्त अशी ज्वारीची गरम गरम भाकरी, कांदा, मुळ्याची भाजी, मस्त कैरी आहे आंबट गोड, तिखट मीठ लावलेली. तर पटकन जेवायला या. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या जेवायला पटकन.